दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील श्राविका संस्थानगरामध्ये प्रथमाचार्य शांतिसागरजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित वक्तृत्व स्पर्धेचं बक्षीस वितरण मोठ्या थाटात संपन्न झालं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सन्मती सेवा दलाचे संस्थापक अध्यक्ष मिहीर गांधी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून उद्योगपती नूतन कुमार गांधी, निशा गांधी, भारत क्रीडा जिल्हाध्यक्ष अरुण उपाध्ये, वक्तृत्व स्पर्धा फंड समितीचे सदस्य देवई शहा, दीप्ती शहा, अनिल जमगे, प्राध्यापक डॉक्टर महावीर शास्त्री, डॉक्टर सरिता कोठाडिया, सुभाष वनकुद्रे, अतुल शहा, आशिष दोशी, जैन जागरण युवा मंचचे अध्यक्ष मनीष शहा, त्यागी व्रती अनंतमती भून बेडकिहाळे, श्राविका विद्यालयाचे प्राचार्य सुकुमार मोहळे, मुख्याध्यापिका राखी देशमाने, अश्विनी पंडित, बाळासाहेब पौळ, प्रांजली काटकर उपस्थित होते. पल्लवी खांडगे आणि सोनाली उंडे यांनी यावेळी स्वागत गीत सादर केलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुकुमार मोहळे यांनी केलं. याप्रसंगी मिहीर गांधी यांनी उपक्रमाचं कौतुक केलं. यादी वाचन अनुप कस्तुरे यांनी केलं. या स्पर्धेमध्ये शहरातील पन्नासहून अधिक शाळांमधील अकराशे विद्यार्थी सहभागी झाले होते. फलक लेखन प्रवीण कंदले तर स्वागत रांगोळी केतकी सोनटक्के यांनी साकारली होती. सुकुमार वारे यांनी या कार्यक्रमाचं सूत्र संचालन केलं आणि देशमाने यांनी सर्वांचे आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.